जोधपूर येथे शिक्षा भोगत असलेले आसाराम बापू यांच्यावर जोधपूर येथील उच्च न्यायालयाच्या आदेशानं खालापूर तालुक्यातील माधवबाग येथे आसाराम बापू यांचा उपचार करण्यात येतोय. 7 दिवसांसाठी आसाराम बापू यांचे उपचार करण्यात येणार आहेत. आसाराम बापू यांच्यावर माधवबाग येथे आयुर्वेदिक पद्धतीनं उपचार करण्यात येणार असल्याची माहिती माधवबाग येथील डॉक्टर राहुल जाधव यांनी दिली आहे. तसेच माधवबाग परिसरामध्ये पोलीस प्रशासनाच्या वतीनं कडेकोट बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला आहे.
जोधपूर हायकोर्टाचे निर्देश आहेत की आसाराम बापू यांना इथे ॲडमिट करून ट्रीटमेंटची परवानगी मिळालेली आहे. जोधपूर हायकोर्टाचे आम्हाला पेपर्स मिळाले माधवबाग हॉस्पिटलसाठी की त्यांना ते जे पेशंट आहेत त्यांना इथे ॲडमिट करून 7 दिवसाची हृदयरोगावरची ट्रीटमेंट करावी. माधवबाग हॉस्पिटल हे खोपोलीचं जे आहे हृदयरोग आणि डायबिटिकवरचं ट्रीटमेंट करणारं महाराष्ट्रातलं NABH accredited quality standard maintain करणारं हॉस्पिटल आहे. तर त्याच्या बेसिसवर आणि आमचे जे आत्तापर्यंत 1.5 ते 2 लाख पेशंट आम्ही इथे ट्रीट केलेले आहेत, त्याच्या आधारे बापूंचे काही जे भक्त होते त्यांनी कोर्टात याचिका दाखल केली. त्याच्या आधारे जोधपूर न्यायालयानं त्यांना परवानगी दिलेली आहे. तर पहिल्यांदा आम्हाला कोर्टाची ऑर्डर आली, त्यानुसार इथे ट्रीटमेंट करायची परवानगी मिळाली. पहिल्या दिवशी 6 मिनटं त्यांची चालायची एक टेस्ट होती, त्याच्यामध्ये ते 200 मीटरपर्यंत वगैरे फक्त चालू शकले. 4.5 मिनटं हे कंटिन्युअसली चालू शकले. आपल्याकडे आयुर्वेदिक पंचकर्म ट्रीटमेंट आहे, योगा आहे, फिजिओथेरपी आहे, असं कॉम्बिनेशन आहे. त्याचबरोबर ॲलोपॅथिक पण ट्रीटमेंट आणि त्यासाठी कन्सल्टंट पण आहे. त्याच्या आधारे आपण ट्रीटमेंट चालू केली. तर त्या दिवसामध्ये त्यांचं जे पहिल्या दिवसाचं जे वॉकिंग होतं 4.5 मिनिटाचं, ते आता 6 मिनिटापर्यंत आलेलं आहे. पहिल्यापेक्षा त्यांची तब्येतीमध्ये सुधारणा झाली. नाही, उपचारामध्ये आयुर्वेदिक आमचे जे प्रोटोकॉल आहेत माधवबाग हॉस्पिटलचे, आयुर्वेदिक हृदयरोगावर जे आपण ट्रीटमेंट करतो, याच्यामुळे पेशंटला ज्यांना दम लागणे, छातीत दुखणे, ज्यांची शुगर जास्त आहे, त्याच्यासाठी आपली रिसर्च बेस्ड संशोधन करून आपण डेव्हलप केलेली काही ट्रीटमेंट आहे. ते स्नेहन, स्वेदन आणि बस्ती ही ट्रीटमेंट आहे, ती आपण त्यांना चालू करणार आहे.